बारा हजार कोटींच्या ड्रग्ज प्रकरणी ऐतिहासिक कारवाई. वसईच्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी घेतली पोलीस आयुक्तालयाची भेट. राज्यभरात खळबळ उडवून देणाऱ्या मोठ्या ड्रग्ज प्रकरणी अलीकडेच पोलिसांनी एका ड्रग्ज पेडलर महिलेला अटक केली होती. चौकशी दरम्यान उघड झालेल्या माहितीनुसार पोलिसांनी थेट तेलंगणा राज्यातील कारखान्यावर छापा टाकून तब्बल बारा हजार कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त केले. या कारखान्यावर तात्काळ कारवाई करून तो बंद करण्यात आला. या ऐतिहासिक कारवाईबद्दल वसई विधानसभेच्या संघर्षकन्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी आज मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, मीरा रोड पूर्व येथे भेट देऊन पोलीस आयुक्त श्री निकेत कौशिक सर व त्यांच्या पोलीस दलाचे मनपूर्वक अभिनंदन केले. या भेटीत आमदार सौ स्नेहाताईंनी पोलीस दलाच्या धाडसपूर्ण पावलांचे कौतुक करताना ही कारवाई समाजहिताचे आणि भावी पिढ्यांच्या संरक्षणाचे मोठे कार्य असल्याचे सांगितले. तसेच वसई परिसरातील कायदा सुव्यवस्था, वाढते अनधिकृत बांधकाम तसेच बांगलादेशी नागरिकांचे प्रमाण यांसारख्या गंभीर प्रश्नांवरही सविस्तर चर्चा झाली. यावर तातडीने ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचे आमदार सौ स्नेहाताईंनी अधोरेखित केले. या अभिनंदन भेटीद्वारे वसईकरांचा पोलीस दलावरील विश्वास अधिक दृढ झाला असून आमदार स्नेहाताई दुबे पंडित आणि पोलीस प्रशासन यांचे संयुक्त प्रयत्न निश्चितच वसईकरांसाठी सुरक्षित आणि गुन्हेमुक्त वातावरण निर्माण करण्यात यशस्वी ठरतील असा विश्वास व्यक्त. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.